पंढरपूर येथे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून 5 मिनिटाच्या अंतरावर आपल्या हक्काची सदनिका प्रथम येणारास प्रथम प्राधान्य या तत्वावर खरेदी करण्याची सुवर्ण संधी घेऊन आलंय Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा. सर्व सुविधांयुक्त 1 BHK 224 सदनिकांचा भव्य असा गृहप्रकल्प, तोही विना लॉटरी शिवाय, जिथे मिळणार बाजाराच्या तुलनेनं कमी दर, सर्व अत्याधुनिक सुविधा जसे की अंतर्गत रस्ते, पाणी पुरवठा, मलनिस्सारण व्यवस्था, तसेच सार्वजनिक सेवाकरिता सोलर सिस्टीमची व्यवस्था. आजच भेट द्या. सर्वे नंबर 25 अ/1, पंढरपूर सेशन कोर्टाजवळ व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेलगत, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. संपर्क 9309882039.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोल्याचे माजी आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या घरावर काल भाजपच्या रॅलीदरम्यान दारूची बाटली फेकल्याने सांगोला शहरात आज शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर रोजी कडकडीत बंद पाळून निषेध करण्यात आला. यावेळी काढण्यात आलेल्या निषेध मोर्चात सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी झाले होते. त्यांनी या घटनेचा निषेध केला. स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या निवासस्थानी त्यांच्या प्रतिमेला शनिवारी सकाळी कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक केला. त्यानंतर परिसरात गोमूत्र शिंपडून स्वच्छता करण्यात आली. त्यानंतर महात्मा फुले चौक ते तहसील कार्यालयादरम्यान निषेध मोर्चा काढण्यात आला. सांगोला बंदमध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी झाली होती. शहरातील व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवून आपला पाठिंबा व्यक्त केला.
मागे मागे मागे.